sundarvichar sundar suvichar. Number 1, देखणेपणावर जाऊ नका, सौंदर्याला कोमजण्याचा शाप असतो. नंबर 2, मूर्ख माणसे आपापसात संभाषण करू लागली की शहाण्या माणसाने मौन धारण करणे योग्य असतं. नंबर 3, विश्वास हा खोडरबरसारखा असतो. तुम्ही केलेल्या प्रत्येक चुकीबरोबर तो कमी होत जातो. नंबर 4, आपल्याला न आवडणारे विचार देखील आपल्यावर हुकूम गाजवून जातात. नंबर 5, मनाचे दरवाजे नेहमी खुले ठेवा. ज्ञानाचा प्रकाश कुठून येईल कधी सांगता येत नाही. नंबर 6, प्रत्यक्षात येणं कितीही अवघड असलं तरी तुमच्या स्वप्नाचा ध्यास सोडू नका. नंबर 7, आयुष्यात कोणतीच गोष्ट कधीही कायमची नसते. एकतर तिचा काळ संपून जातो किंवा आपली वेळ संपून जाते. नंबर 8, नशीब त्यांची साथ देतं ज्यांची सेटिंग असते. नंबर 9, स्वतःचे अनुभव उगीच इतरांना सांगू नयेत. इतरांना एकतर ते खोटे वाटतात किंवा आपण खोटे आहोत असं वाटायला लागतं. ज्याने त्याने स्वतःच्या मालकीचे अनुभव स्वतःच घ्यावेत. नंबर 10, तुम्ही लोकांशी कितीही चांगलं वागलात तरीही लोक तुमच्याशी वागताना त्यांच्या गरजेप्रमाणे आणि मूडप्रमाणे वागतात. नंबर 11, जगाला काय आवडतं ते करू नका, तुम्हाला जे आवडतं ते करा. कदाचित उद्या तुमचं आवडतं जगाची आवड बनेल. नंबर 12, जे लोक गोड बोलतात ते सर्वच लोक आपले हितचिंतक नसतात. लक्षात ठेवा, गोडवा हा मधात असतो, मधमाशीत नसतो. नंबर 13, दुसऱ्याला आपली गरज असते तेव्हा आपण बिझी आहोत हे म्हणणं सोपं असतं, पण आपल्याला कुणाची गरज असते तेव्हा त्यानं बिझी आहे असं उत्तर दिलं तर मात्र खूप वाईट वाटतं. नंबर 14, लोक जसे सापाला घाबरतात त्याचप्रमाणे ते खोटे बोलणाऱ्या माणसालाही घाबरतात. जगात सत्य हा सर्वश्रेष्ठ धर्म आहे. सत्य हे सर्व गोष्टीचे मूळ आहे. नंबर 15, दुःखद घटना येताना गरुडाच्या भराऱ्याने येतात आणि जाताना मात्र मुंगीच्या पावलांनी जातात.